एखाद्या व्यक्तीचा काटा काढायचा असेल तर त्याच्या ड्रायव्हरला संपवा, अशी मोसादच्या एजंटची कार्यपद्धती होती. अजित पवार यांच्या बाबतीतही असाच प्रकार घडवून आणला का, याचा तपास व्हायला हवा. राष्ट्रवादीचे आमदार रोहित पवार यांनी मंगळवारी दहा फेब्रुवारीला पत्रकार परिषदेत हा सवाल उपस्थित केला आणि एकच खळबळ माजली. अजित पवार यांच्या अपघाती मृत्यूनंतर आता वेगवेगळे दावे केले जात आहेत. यामुळे त्यांच्या मृत्यूबाबत संशय वाढलाय. रोहित पवार यांनी हा अपघात नाही तर घातपात असू शकतो अशा प्रकारचा आरोप केल्यानं याला वेगळंच वळण मिळालंय. हा आरोप करताना रोहित पवार यांनी राईज अँड किल फर्स्ट या पुस्तकातला मजकूर वाचून दाखवला. इथे त्यांनी ज्या Mossad स्टाईलचा उल्लेख केला ती आता चर्चेत आली आहे. Mossad म्हणजे इस्रायलची गुप्तचर संस्था. ही संस्था जगभरात अत्यंत गुप्तपणे काम करते. मोसादनं आतापर्यंत अनेक हाय प्रोफाईल ऑपरेशन्स यशस्वी केले आहेत. आता रोहित पवार यांच्या आरोपानंतर हे ऑपरेशन्स पुन्हा एकदा चर्चेत आले आहेत. पण Mossad ही गुप्तचर संस्था नेमकी काम कसं करते, मोसादच्या आतापर्यंतचे टॉप फाईव्ह ऑपरेशन्स कोणते आहेत, जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी दिव्या आणि तुम्ही पाहताय bolbhidu. मोसादचं पहिलं ऑपरेशन आहे Operation Finale, the capture of Adolf Eichmann. Operation फिनालेला कोणत्याही गुप्तचर यंत्रणेनं आजपर्यंतच्या इतिहासात राबवलेलं सर्वात धाडसी ऑपरेशन म्हटलं जातं. हे असं ऑपरेशन होतं ज्यासाठी मोसादनं दुसऱ्या देशात बेकायदेशीरपणे काम केलं होतं. हा देश होता इस्रायलपासून हजारो किलोमीटर लांब असलेला अर्जेंटिना. दुसऱ्या महायुद्धात जर्मनीचा हुकुमशाह ॲडॉल्फ हिटलरनं ज्यू लोकांवर प्रचंड अत्याचार केले होते. एकोणीसशे एक्केचाळीस ते एकोणीसशे पंचेचाळीस दरम्यान नाझी जर्मनीत तब्बल पन्नास ते साठ लाख ज्यू धर्मियांची हत्या झाली होती. या घटनेला होलोकॉस्ट असं म्हटलं जातं. या हत्याकांडाचा प्रमुख आरोपी होता नाझी पार्टीचा अधिकारी ॲडॉल्फ आयकमन. महायुद्धात जर्मनीचा पराभव झाल्यानंतर आयकमन जर्मनीतून पळून गेला होता. तो अर्जेंटिनाची राजधानी ब्युनोस आयर्स इथे रिकार्डो क्लेमेंट या नावानं राहत होता. ज्यू लोकांविरुद्ध झालेल्या या हत्याकांडाचा बदला घेण्यासाठी आणि आयकमनला पकडण्यासाठी मोसादनं ऑपरेशन फिनाले राबवलं होतं. मोसादला आयकमन अर्जेंटिनात आहे अशी टिप मिळाली होती. त्या आधारे मोसादनं त्याच्यावर लक्ष ठेवण्यासाठी तिथे एक एजंट पाठवला. या एजंटने आयडेंटिफाय केलं की आयकमन हा ब्युनोस आयर्समधल्या गॅरीबाल्डी स्ट्रीटवरच्या एका साध्या घरात राहतो. त्यानंतर त्याच्यावर पाळत ठेवणं सुरू झालं. या मिशनसाठी तेव्हाचे मोसादचे डायरेक्टर इस्सर हॅरेल हे स्वतः अर्जेंटिनाला गेले होते. मोसादची पाच लोकांची टीम होती. त्यांनी ब्युनोस आयर्समध्ये अनेक घरं आणि गाड्या भाड्यानं घेतल्या होत्या. आयकमन दररोज एकाच बसनं कामावरून घरी परतायचा. मोसादनं या बसवर पाळत ठेवली होती. शेवटी अकरा मे एकोणीसशे साठच्या दिवशी मोसादच्या टीमनं आयकमनला गॅरीबाल्डी स्ट्रीटवरून किडनॅप केलं. तो कामावरून परतल्यानंतर बसमधून उतरताच त्याला उचलण्यात आलं. मोसादची टीम त्याला सेफ हाऊसमध्ये घेऊन गेली आणि तिथे अंगावरच्या टॅटूवरून त्याची ओळख पटवण्यात आली.
आता आयकमनला पकडलं तर होतं, पण यापेक्षा अवघड काम होतं त्याला अर्जेंटिनातून बाहेर नेणं. नऊ जुलै एकोणीसशे साठला अर्जेंटिनाचा एकशे पन्नासावा स्वातंत्र्य दिन होता. या समारंभासाठी इस्रायलनं अर्जेंटिनात आपलं एक शिष्टमंडळ पाठवलं. त्यासाठी इस्रायलनं खास ब्रिस्टल ब्रिटानिया विमानाचा वापर केला होता. इकडे मोसादच्या टीममधल्या डॉक्टरनं आयकमनला मोठ्या प्रमाणात अंमली पदार्थ खायला दिले होते, ज्यामुळे त्याची शुद्ध हरपली होती. त्यानंतर त्याला या विमानाच्या अटेंडंटचा ड्रेस घालण्यात आला. चेक पॉइंटरवर जेव्हा अर्जेंटिनाच्या अधिकाऱ्यांनी त्याच्या स्थितीबद्दल विचारलं तेव्हा मोसादच्या एजंटने सांगितलं की तो क्रू मेंबर होता, ज्याला किरकोळ स्ट्रोक आलाय आणि उपचारासाठी घरी नेलं जात आहे. आयकमन अजिबात शुद्धीत नव्हता, त्यामुळे तो काहीच बोलू शकला नाही. अधिकाऱ्यांना काहीही कळायच्या आत मोसादच्या एजंट्सनं त्याला घेऊन अर्जेंटिनामधून उड्डाण केलं. इस्रायलमध्ये आयकमनवर खटला चालवण्यात आला. त्याला पंधरा गुन्ह्यांमध्ये दोषी ठरवण्यात आलं आणि एकोणीसशे बासष्टमध्ये मृत्यूदंडाची शिक्षा देण्यात आली. आजपर्यंतच्या इतिहासात इस्रायलनं मृत्यूदंडाची शिक्षा देण्याची ही एकमेव घटना आहे. मोसादचं दुसरं ऑपरेशन आहे ऑपरेशन व्राथ ऑफ गॉड. एकोणीसशे बहात्तरच्या म्युनिक ऑलिम्पिकमध्ये अकरा इस्रायली खेळाडूंची हत्या करण्यात आली होती. इस्रायलने यासाठी पॅलेस्टाईनची दहशतवादी संघटना ब्लॅक सप्टेंबरला जबाबदार धरलं होतं. इस्रायलचे तत्कालीन पंतप्रधान गोल्डा मीर यांनी या हत्याकांडाचा बदला घेण्यासाठी एका अत्यंत गुप्त ऑपरेशनला परवानगी दिली होती. मोसादनं सिझेरिया नावाची एक स्पेशल युनिट तयार केली. तसंच किडॉन नावाची एक टॉप सिक्रेट हिट स्क्वॉड तयार करण्यात आली. या ऑपरेशनचं उद्दिष्ट होतं म्युनिक हत्याकांडात सहभागी असलेल्या प्रत्येक व्यक्तीचा शोध घेणं आणि त्यांना संपवणं. या ऑपरेशनला नाव देण्यात आलं ऑपरेशन व्राथ ऑफ गॉड. मोसादला या दहशतवाद्यांना संपवायचं तर होतं, पण ते त्यांच्यातल्याच अंतर्गत कलहामुळे झालं किंवा अपघातामुळे झालं असं दाखवायचं होतं. हे ऑपरेशन अनेक दशकं वेगवेगळ्या देशांमध्ये चाललं. वेल्झवेटर नावाच्या आरोपीला रोममधल्या त्याच्या अपार्टमेंटमध्ये बारा गोळ्या घालण्यात आल्या. अकरा गोळ्या अकरा इस्रायली खेळाडूंसाठी आणि एक गोळी जर्मन अधिकाऱ्यासाठी. महमूद हमशारी याची पॅरिसमध्ये हत्या करण्यात आली. त्याच्या डेस्कवरच्या फोनमध्ये बॉम्ब लपवण्यात आला होता. मोसादच्या एका एजंटनं पत्रकार असल्याचं सांगून त्याला कॉल केला. महमूदचा आवाज कन्फर्म झाल्यानंतर रिमोटनं बॉम्बचा स्फोट झाला. हुसेन अल बशीर याची सायप्रसमध्ये हत्या करण्यात आली. त्याच्या हॉटेलच्या बेडखाली एक सेन्सिटिव्ह बॉम्ब ठेवण्यात आला होता. तो बेडवर झोपताच बॉम्बचा स्फोट झाला. मोहम्मद बोदिया याची पॅरिसमध्ये हत्या झाली. त्याच्याही कारच्या सीटखाली प्रेशर बॉम्ब ठेवण्यात आला होता. या ऑपरेशनचा सर्वात खतरनाक क्षण होता जेव्हा मोसादनं इस्रायली डिफेन्स फोर्ससोबत मिळून लेबनॉनची राजधानी बेरूतमध्ये हल्ला केला. मोसादचे कमांडो महिलांच्या वेशात बेरूतच्या बीचवरती उतरले होते. ते दहशतवादी राहत असलेल्या अपार्टमेंटमध्ये गेले. तिथे त्यांनी तीन दहशतवाद्यांची हत्या केली आणि पुन्हा आले तसे पळून गेले.
पळून जाण्याआधी त्यांनी ती अपार्टमेंटही उडवून लावली. हे ऑपरेशन जवळपास वीस वर्ष चाललं. मात्र नॉर्वेमध्ये मोसादच्या एजंट्सनं चुकून एका निष्पाप मोरोक्कन वेटरची हत्या केली. त्यानंतर मोसादच्या अनेक एजंट्सना अटक झाली, ज्यामुळे हे ऑपरेशन थांबवण्यात आलं. मोसादचं तिसरं ऑपरेशन आहे operation diamond the stolen MiG. एकोणीसशे साठच्या दशकात तेव्हाच्या सोव्हिएत युनियननं बनवलेल्या मिग ट्वेंटी वन फायटर जेटची धास्ती पश्चिमात्य देशांनी घेतली होती. हे फायटर जेट्स इस्रायली एअरफोर्ससाठी सुद्धा धोक्याचे होते, कारण ते इस्रायल किंवा अमेरिकेकडे असलेल्या कोणत्याही विमानांपेक्षा प्रचंड वेगवान होते. महत्त्वाचं म्हणजे सोव्हिएत युनियननं ते इजिप्त, सिरिया आणि इराकला पुरवले होते. त्यामुळे हे विमान मिळवण्याची जबाबदारी मोसादवरती सोपवण्यात आली. इस्रायलला त्यांच्या पायलट्सना ही विमानं चालवायला शिकवायचं होतं, पण मोसादचे याआधी इजिप्त आणि इराकमध्ये पायलट्स भरती करण्याचे दोन प्रयत्न अयशस्वी झाले होते. त्यामुळे त्यांनी यावेळी थेट विमान चोरी करण्याचा निर्णय घेतला. एकोणीसशे चौसष्ट साली मोसादनं इराकी हवाई दलातला पायलट मुनीर रेडफा याच्याशी संपर्क साधला. रेडफा हा एक सिरियन ख्रिश्चन होता, जो इराकच्या कुर्दिश नागरिकांवर बॉम्ब हल्ले करण्याच्या आदेशांमुळे प्रचंड अस्वस्थ होता. मोसादच्या एका महिला एजंटनं युरोपियन असल्याचं भासवून मुनीरशी मैत्री केली. त्यानंतर तिनं त्याला युरोपला जाण्यास राजी केलं. रोममध्ये मुनीर हा मोसादच्या मोठ्या अधिकाऱ्यांशी भेटला, जिथं त्याला दहा लाख डॉलर्स, इस्रायलचं नागरिकत्व आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे त्याच्या संपूर्ण कुटुंबाला इराकमधून सुरक्षितपणे बाहेर काढण्याची ऑफर देण्यात आली. मुनीर गुप्तपणे इस्रायललाही जाऊन आला होता, जिथं त्यानं लँडिंग स्ट्रीपची पाहणी केली होती. सोळा ऑगस्ट एकोणीसशे सहासष्टच्या सकाळी मुनीरनं त्याच्या रोजच्या लॉंग रेंज ट्रेनिंग मिशनसाठी मिग ट्वेंटी वन विमान घेऊन उड्डाण केलं, पण तो परत त्याच्या ठिकाणी पोहोचलाच नाही. त्यांनी विमानाचं फॉर्मेशन तोडलं आणि जॉर्डनच्या दिशेने वळाला. जॉर्डनच्या रडारपासून वाचण्यासाठी मुनीरनं अत्यंत कमी उंचीवरती उड्डाण केलं. इराकी एअरफोर्सला कळालं होतं की तो पळून जात आहे आणि त्यांनी त्याला अडवण्यासाठी जेट्सही पाठवले होते, पण मुनीरकडे सुपरसॉनिक मिग ट्वेंटी वन असल्यामुळे ते त्याला पकडू शकले नाहीत. मुनीरनं इस्रायलच्या हवाई हद्दीत प्रवेश केला, जिथे त्याला दोन इस्रायली मिराज विमानांनी रिसीव्ह केलं. तिथून त्याला सुखरूप इस्रायलमध्ये उतरवण्यात आलं. इकडे इराकमध्ये ग्राउंडवर मोसादचे एजंट्स मुनीरच्या कुटुंबाला सुरक्षित देशाबाहेर नेण्यासाठी काम करत होते. ते त्याच्या कुटुंबाला वेगवेगळ्या मार्गे सुरक्षित युरोपमध्ये घेऊन गेले. अशा प्रकारे हे मिशन सक्सेसफुल झालं. याच्या एका वर्षानंतरच इस्रायल आणि अरब देशांमध्ये सिक्स डे वॉर झालं. मात्र तोपर्यंत इस्रायली पायलट्सनी मुनीरनं आणलेल्या मिग ट्वेंटी वन विमानाविरुद्ध लढण्याचं ट्रेनिंग घेतलं होतं. यामुळे या युद्धात इस्रायलचा सहज विजय झाला. मोसादचं चौथं ऑपरेशन आहे ऑपरेशन एनटेबे, ज्याला ऑपरेशन थंडरबोल्ट असंही म्हटलं जातं. हे प्रामुख्यानं इस्रायली डिफेन्स फोर्सचं ऑपरेशन होतं, पण या ऑपरेशनसाठी मोसादनं फक्त काही दिवसात अत्यंत महत्त्वाची गुप्त माहिती गोळा केली होती. या माहितीशिवाय हे ऑपरेशन यशस्वी झालं नसतं.
झालं असं की सत्तावीस जून एकोणीसशे शहात्तरला इस्रायलच्या तेल अवीवहून पॅरिसला जाणाऱ्या एअर फ्रान्सच्या विमानाचं Popular Front for the Liberation of पॅलेस्टाईनचे दोन सदस्य आणि जर्मन रिव्होल्युशनरी सेल्सच्या दोन सदस्यांनी मिळून अपहरण केलं. अपहरण करून हे विमान युगांडाच्या दिशेने वळवण्यात आलं. या विमानाला सोडवण्याची जबाबदारी इस्रायलकडे होती. त्यांच्या समोरचं सर्वात मोठं आव्हान होतं हे विमान ज्या टर्मिनलवरती ओलीस ठेवलं होतं त्या टर्मिनलचा लेआउट जाणून घेणं. इथे मोसादनं जबरदस्त कामगिरी केली. हे विमान युगांडाच्या एंटहेबे टर्मिनलवरती नेण्यात आलं होतं. मोसादनं शोधून काढलं की या टर्मिनलचं बांधकाम इस्रायलच्याच कंपनीनं केलं होतं. मोसादनं या कंपनीच्या लायब्ररीमधून या टर्मिनलच्या डिझाईनचे मूळ ब्लू प्रिंट मिळवले. एकीकडे इस्रायली कमांडो या टर्मिनलमध्ये कसं घुसायचं याचं ट्रेनिंग घेत होते, तर दुसरीकडे मोसादचे एजंट त्या प्रत्येक इंजिनियरला शोधून काढत होते ज्यांनी या टर्मिनलचं बांधकाम केलं होतं. अपहरणकर्त्यांनी सुरुवातीला काही नॉन ज्यू ओलिसांना आपल्या ताब्यातून सोडलं. त्यांना विमान पॅरिसला नेण्यात आलं. तिथे मोसादचे एजंट विमानतळावर त्यांच्याशी भेटले. त्यांच्याकडून अपहरणकर्त्यांची अचूक संख्या, त्यांच्याकडे कोणकोणते शस्त्र आहेत आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे त्यांनी टर्मिनल्समध्ये कुठे स्फोटकं लावली आहेत का याची माहिती घेतली. युगांडात त्या काळी इदी अमीन या मिलिटरी कमांडरचं शासन होतं आणि त्यांचं सैन्य या विमानाला संरक्षण देत होतं. त्याच्या सैन्याला कळू न देता टर्मिनल जवळ जाणं हे सर्वात मोठं टास्क होतं. मोसादच्या एजंट्सनं शोध लावला की इदी अमीन हा नेहमी काळ्या रंगाच्या मर्सिडीज बेन्झ गाडीनं प्रवास करत असतो. मोसादनं इस्रायलमध्ये अशीच एक गाडी मिळवली, तिला काळ्या रंगाने रंगवलं आणि तिला विमानातून घेऊन युगांडाला आले. पण ऑपरेशन आधी मोसादला माहिती मिळाली की अमीननं अलीकडेच एक पांढरी मर्सिडीजही खरेदी केली आहे. त्यामुळे हे मिशन धोक्यात आलं. शेवटी हा प्लॅन सोडून देऊन थेट बिल्डिंगवरती हल्ला करण्याचं ठरवण्यात आलं. चार जुलै एकोणीसशे शहात्तरला चार इस्रायली विमानांनी अत्यंत कमी उंचीवरून दोन हजार पाचशे मैल उड्डाण केलं आणि ते युगांडात उतरले. संपूर्ण ग्राउंड ऑपरेशनला फक्त त्रेपन्न मिनिटं लागली. यामध्ये युगांडाच्या वीस ते पंचेचाळीस सैनिकांसह सर्व सात अपहरणकर्त्यांचा मृत्यू झाला. पण दुर्दैवानं क्रॉसफायरमध्ये तीन ओलिसांचाही मृत्यू झाला. असं असलं तरी याला मोसादच्या सर्वात यशस्वी ऑपरेशन्सपैकी एक मानलं जातं. मोसादचं पाचवं ऑपरेशन आहे operation stealing the reality the Tehran heist. दोन हजार पंचवीसमध्ये इस्रायल आणि इराण यांच्यात मोठा संघर्ष झाला होता. पण त्याआधी दोन हजार अठरामध्ये मोसादनं इराणमध्ये गुप्त ऑपरेशन राबवून इराणच्या न्यूक्लिअर आर्काइव्हची चोरी केली होती. मोसादच्या एजंट्सने इराणची राजधानी तेहरानमध्ये एका गोदामाचा शोध लावला होता, जिथे इराणनं त्यांचे ऑटोमिक रेकॉर्ड लपवले होते. मोसादनं तब्बल दोन वर्ष या गोदामावर पाळत ठेवण्यासाठी घालवले. त्यांनी फारसी भाषा बोलणाऱ्या एका महिला एजंटला तिथे पाळत ठेवण्यासाठी पाठवलं होतं. महिला एजंटच्या लक्षात आलं की कोणालाही संशय येऊ नये म्हणून या गोदामात कोणतेही परमनंट सिक्युरिटी गार्ड नव्हते. ते सकाळी सात वाजता यायचे आणि शिफ्ट झाली की निघून जायचे. मोसादनं जवळपास एक वर्ष या चोरीची तयारी केली. त्यांनी एका गुप्त ठिकाणी या गोदामाची जशाच तशी प्रतिकृती तयार केली. मोसादला माहिती होतं की इराणी सरकारनं बत्तीस मोठ्या मजबूत तिजोऱ्या वापरल्या आहेत.
मोसादनं या तिजोऱ्या फोडण्याचा वारंवार सराव केला. जोपर्यंत त्यांना सात तासांमध्ये तिजोरी फोडण्यात यश आलं नाही तोपर्यंत त्यांनी सराव केला. मोसादनं जड स्टीलचे दरवाजे वेगानं आणि कमी आवाजात तोडण्यासाठी तब्बल तीन हजार सहाशे डिग्रीपेक्षा जास्त तापमानावर जळणारे विशेष ब्लो टॉर्च वापरले. एकतीस जानेवारी दोन हजार अठराच्या रात्री मोसादच्या चोवीस एजंट्सची टीम तेहरानमध्ये घुसली. टीम रात्री साडे दहा वाजता गोदामात पोहोचली. त्यांनी अलार्म सिस्टीम बंद करण्यासाठी जॅमिंग डिव्हायसेसचा वापर केला. पुढच्या साडेसहा तासात त्यांनी तिजोरी फोडली. तिथून त्यांनी पंचावन्न हजारपेक्षा जास्त पानं तसंच एकशे त्र्याऐंशी सीडी चोरून नेल्या. याचं वजन जवळपास अर्धा टन होतं. सकाळी पाच वाजता त्यांनी हे सगळं साहित्य ट्रकमध्ये भरलं आणि तिथून पळून गेले. गार्ड सकाळी सात वाजता आले तेव्हा त्यांनी तिजोरी रिकामी झाल्याचं पाहिलं. त्यानंतर इराणी सरकारनं तब्बल दहा हजार सुरक्षा रक्षकांना घेऊन शोध मोहीम सुरू केली. पण मोसादनं आधीच प्लॅनिंग केली होती. त्यांनी हे सगळं साहित्य इस्रायलपर्यंत पोहोचवण्यासाठी वेगवेगळ्या मार्गांचा वापर केला. यामुळे इराणनं न्यूक्लिअर वेपन्सवरती काम केल्याचा पुरावा इस्रायलला मिळाला. पुढे दोन हजार पंचवीस मध्ये जेव्हा या दोन देशांमध्ये संघर्ष झाला तेव्हा इस्रायलला या इंटेलिजन्सचा फायदा झाला होता. या पाच ऑपरेशन शिवाय मोसादनं आतापर्यंत असे अनेक छोटे मोठे ऑपरेशन्स जगभरात राबवले आहेत. जगातल्या कोणत्याही गुप्तचर यंत्रणेपेक्षा मोसादच्या कामाची स्केल प्रचंड मोठी आणि सक्सेस रेटही तेवढाच चांगला आहे. आता रोहित पवार यांनी अजित पवारांच्या विमान अपघातात मोसाद स्टाईलचा उल्लेख केला. यामुळे मोसादचे हे ऑपरेशन्स पुन्हा चर्चेत आले. तुम्हाला या सगळ्याबाबत काय वाटतं? तुमची मतं आणि प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि माहितीपूर्ण व्हिडिओसाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.